आता आर्टीतून नीट जेईईच्या तयारीसाठी प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे. कनिष्ठ वकिलांना विद्यावेतनाचा कायदेशीर अधिकार आहे का, अशी उच्च न्यायालयानं विचारणा केली आहे. सीबीएसई वर्षातनं दोनदा दहावीची परीक्षा घेणारे तर विंग कमांडर अभिनंदन यांना पकडणाऱ्या पाकिस्तानी मेजर मुईझची हत्या झालेली आहे. मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांनी मोठी भागीदारी केली आहे, तर ऋषभ पंतनं सातव्या स्थानावर झेप घेतली आहे. ईशा गुप्तानं साजिद खानवर गंभीर आरोप केले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 26 जून, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातलं नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे प्रशिक्षणाच्या संधीची. राज्यात अनुसूचित जातीत येणाऱ्या मांग, मातंग आणि इतर तत्सम जातीतल्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय आणि अभियांत्रिकी आदी प्रवेशासाठी नीट, जेईई या सामायिक प्रवेश परीक्षा आवश्यक असतात. याच्या तयारीसाठी आता अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना प्रशिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली जाणार आहे. नीट जेईईच्या सामायिक प्रवेशाच्या तयारीसाठी विद्यार्थ्यांना विविध नामांकित संस्थांच्या मार्फत मोफत असं ऑनलाईन प्रशिक्षण उपलब्ध करून दिलं जाणार आहे. यासाठी कोणतंही शुल्क आकारलं जाणार नसल्याचं आर्टीकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मांग, मातंग आदी तत्सम जातींसोबत मिनी मादिग, दखनी मांग, मांग म्हशी, मदारी, गारुडी, राधेमांग, मांग गारुडी, मादगी, मादिगा आदी जातीतील विद्यार्थ्यांची यासाठी निवड केली जाईल. यासाठी सन 2025 मध्ये जे विद्यार्थी इयत्ता 10वीची परीक्षा पूर्ण झाले आहेत त्यांना 2025 ते 2027 या कालावधीसाठी जेईई आणि नीट या परीक्षेच्या प्रशिक्षणासाठी निवडलं जाईल. निवड केलेल्या विद्यार्थ्यांना मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती आणि नागपूर या ठिकाणी ऑफलाईन प्रशिक्षण दिलं जाणार आहे. यासाठी 10वीतील गुण बघितले जातील आणि उत्पन्न मर्यादा ही 8 लाखांपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. यासाठी इच्छुक उमेदवारांनी लिंकवर 1 ते 7 जुलै या कालावधीत ऑनलाईन नोंदणी करावी असं आवाहन आरटीचे व्यवस्थापकीय संचालक सुनील वारे यांनी केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात उच्च न्यायालयाची. 3 वर्षांपेक्षा कमी काळ वकिली करत असलेल्या कनिष्ठ वकिलांना मासिक 5,000 रुपये विद्यावेतन मिळण्याचा कायदेशीर अधिकार आहे का, असा प्रश्न उच्च न्यायालयानं उपस्थित केला.
तसंच कनिष्ठ वकिलांच्या या मागणीकडे सहानुभूतीने पाहिलं तरीही कायदेशीररित्या ती टिकू शकते का अशी विचारणा सुद्धा न्यायालयानं केली. अशी मागणी करण्याचे याचिकाकर्त्याला काय कायदेशीर अधिकार आहेत? न्यायालयानं याचिकाकर्त्यांच्या मागणीचं समर्थन केलं तरी हे विद्यावेतन देणार कोण? आपल्याकडे निधी नसल्याचं बार काउन्सिलने म्हटलंय. मग याचिकाकर्ते कनिष्ठ वकिलांच्या विद्यावेतनासाठी काही प्रमाणात निधी देणार का अशी विचारणा सुद्धा मुख्य न्यायाधीश आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठानं केली. जवळपास 1 लाखहून कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या कनिष्ठ वकिलांना पहिल्या 3 वर्षांच्या वकिलीसाठी आर्थिक मदत मिळणं आवश्यक आहे. कोरोना काळात आणि त्यानंतर कनिष्ठ वकिलांना आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत होतं. त्यामुळे महाराष्ट्र ॲडव्होकेट्स वेलफेअर निधीमधनं कनिष्ठ वकिलांसाठी कायमस्वरूपी विद्यावेतन योजना तयार करण्याची मागणी 12 कनिष्ठ वकिलांनी जनहित याचिकेद्वारे केलेली आहे. यासाठी अन्य उच्च न्यायालय आणि बार काउन्सिल ऑफ इंडियाच्याही काही शिफारसींचा दाखला सुद्धा त्यांनी दिला. त्यानुसार राज्याच्या ग्रामीण भागातील कनिष्ठ वकिलांना 15,000 रुपये तर शहरातल्या कनिष्ठ वकिलांना 20,000 रुपये मासिक वेतन देण्याचीही मागणी सुनावणीवेळी याचिकाकर्त्यांतर्फे करण्यात आली. त्यावर फक्त 15,000 रुपयेच का, मुंबईसारख्या शहरात राहणाऱ्या कनिष्ठ वकिलांना 45,000 रुपये मासिक वेतन मिळावं असं आम्हाला वाटतं, परंतु निधी कुठून आणायचा? अशा विद्यावेतन धोरणाच्या अंमलबजावणीसाठी प्रतिवर्षी अंदाजे 1,055 कोटी रुपये असा खर्च अपेक्षित आहे असं महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलनं स्पष्ट केल्याचंही न्यायालयानं याचिकाकर्त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. तेव्हा इतर राज्यांमध्ये अशा प्रकारच्या काही योजनांचा लाभ कनिष्ठ वकिलांना मिळतोय, परंतु महाराष्ट्रात अशा योजना लागू होऊ शकत नसल्याचं BCMGच्या वतीनं सांगण्यात आलं. 2 आठवड्यात भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश देण्यात आले आणि सुनावणी तहकूब झाली. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे CBSEच्या 10वीच्या परीक्षेची. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं पुढील शैक्षणिक वर्षापासून 10वीची परीक्षा वर्षातनं 2 वेळा घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. पहिली परीक्षा ही 17 फेब्रुवारीपासनं तर दुसरी परीक्षा ही 5 मे पासनं होणार आहे. पहिली परीक्षा सर्व विद्यार्थ्यांना अनिवार्य असणार आहे तर दुसरी परीक्षा ही ऐच्छिक असणार आहे. दोन्हींपैकी ज्या परीक्षेत अधिक गुण मिळतील ती परीक्षा अंतिम गुणपत्रिकेसाठी ग्राह्य धरली जाणार आहे. या संदर्भात मसुद्याला CBSEनं आज मंजुरी दिलेली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार CBSEच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्षात 2 परीक्षा देऊन गुणवत्ता सिद्ध करण्याची संधी दिली जाणार आहे. फेब्रुवारीच्या परीक्षेला बसलेले विद्यार्थी हे मे महिन्यातल्या परीक्षेत गुण सुधारण्यासाठी बसू शकतील, परंतु त्यासाठी अधिकाधिक 3च विषय निवडता येतील.
दुसऱ्या परीक्षेला बसण्यासाठी विद्यार्थ्यांना पालकांची लेखी संमती द्यावी लागणार आहे. या पार्श्वभूमीवर सीबीएसईकडनं दहावीच्या अध्ययन अध्यापन या पद्धतीत बदल केला जातोय. तसंच या पद्धतीमुळे कोचिंग संस्कृतीला सुद्धा काही प्रमाणात लगाम बसेल असा विश्वास सीबीएसईचे परीक्षा नियंत्रक डॉक्टर संयम भारद्वाज यांनी व्यक्त केला आहे. पहिल्या परीक्षेत अथवा 2 विषयांमध्ये अनुत्तीर्ण झालेले विद्यार्थी हे दुसऱ्या परीक्षेला बसू शकतील, परंतु 3 किंवा अधिक विषयांमध्ये अनुत्तीर्ण झाले तर विद्यार्थ्यांना तेच शैक्षणिक वर्ष परत शिकावं लागणार आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत देण्यात येणार आहे. त्यांना 2 पैकी कोणत्याही एका परीक्षेला बसण्याची मुभा मिळणार आहे. त्यासाठी त्यांना वैध प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात पाकिस्तानच्या लष्कराच्या एका अधिकाऱ्याची. पाकिस्तानी लष्कराच्या सोशल सर्व्हिस ग्रुपच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याची हत्या झाल्याची बातमी आहे. या अधिकाऱ्याचं नाव मेजर मुईज आहे. दक्षिण वझीरिस्तानमध्ये तहरीके तालिबान पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी त्यांची हत्या केली आहे. मेजर मुईज यांची हत्या ही पाकिस्तानी लष्करासाठी मोठा धक्का मानली जाते. मेजर मुईज हे 6व्या कमांडो बटालियनमध्ये तैनात होते. सरगोगाजवळ घात करून बसलेल्या दहशतवाद्यांनी मुईज यांच्यावर हल्ला केला आणि या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. मेजर मुईज व्यतिरिक्त दहशतवाद्यांनी पाकिस्तानी सैन्याचे लान्स नायक जिब्रानुल्लाह यांना सुद्धा ठार मारले. 2019 मध्ये भारताच्या पाकिस्तान विरुद्धच्या कारवाई दरम्यान मुईज प्रसिद्धीच्या झोतात आले होते. त्यावेळी मुईज यांनी भारताचे विंग कमांडर अभिनंदन यांना पकडल्याचा दावा केला होता. मेजर मुईज हे मूळचे पाकिस्तानच्या चकवालचे रहिवासी होते. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे उद्योगपती मुकेश अंबानी आणि गौतम अदानींची. आशियातल्या दोन सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांनी एकमेकांशी मोठा करार केलाय. त्यानंतर इंधन क्षेत्राचं चित्र हे पूर्णपणे बदलणार आहे. गौतम अदानी यांची company Adani total gas limited आणि मुकेश अंबानी यांची जिओ बीपी यांनी देशभरातल्या ऑटो इंधन रिटेल परिस्थिती बदलण्यासाठी एक धोरणात्मक करार केलेला आहे. नवीन भागीदारी अंतर्गत निवडक अदानी टोटल गॅस लिमिटेड इंधन स्टेशन जिओ बीपीचं उच्च कार्यक्षमता असलेलं पेट्रोल आणि डिझेल विकतील, तर ATGLचे CNG वितरण युनिट्स हे ATGLच्या अधिकृत भौगोलिक क्षेत्रांमध्ये निवडक जिओ बीपी आउटलेट्समध्ये एकत्रित केले जातील. या करारामुळे स्वच्छ आणि कार्यक्षम इंधन पर्यायांची संपूर्ण साखळी वाढणार आहे आणि लाखो भारतीय वाहन चालकांसाठी सेवा सुधारणार आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. हेडिंग्ले कसोटीत दोन्ही डावात शतकं झळकावणाऱ्या रिषभ पंत यानं ICCच्या कसोटीतील फलंदाजी क्रमवारीत सातव्या स्थानावर झेप घेतली आहे. गोलंदाजांच्या क्रमवारीत भारताचा स्टार खेळाडू जसप्रीत बुमराह पहिल्या स्थानावर कायम आहे. भारतीय कसोटी संघाचा नवा कर्णधार शुभमन गिल यानं 5 स्थानांची प्रगती केली आहे आणि तो आता 20व्या स्थानावर आहे. पंतकडे 801 असं रेटिंग आहे आणि पहिल्या स्थानावर जो रूट याच्याकडे 889 इतकं रेटिंग आहे. बुमराह 907 रेटिंगसह पहिल्या स्थानावर विराजमान आहे. दक्षिण आफ्रिकेचा कागिसो रबाडा दुसऱ्या तर ऑस्ट्रेलियाचा पॅट कमिन्स हा तिसऱ्या स्थानावर आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री ईशा गुप्ताच्या आरोपाची. अभिनेत्री ईशा गुप्ता सध्या तिच्या वक्तव्यामुळे चर्चेत आलेली आहे. ईशानं प्रसिद्ध दिग्दर्शक साजिद खान सोबत हम शकल्स या चित्रपटात काम केलं होतं. आता तिनं मौन सोडत साजिद खानवर गंभीर आरोप केले आहेत. एका मुलाखतीत ईशानं सांगितलं की चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान साजिदनं तिच्याशी अतिशय अपमानास्पद वर्तन केलं होतं. त्यानं शिवीगाळ केली होती आणि अयोग्य वागणूकही दिली होती. त्यामुळे ती जवळजवळ चित्रपट सोडण्याचा निर्णय घेणार होती. मात्र निर्मात्यांनी तिची समजूत काढत चित्रपट न सोडण्याची विनंती केली. अखेर साजिदलाही तिची माफी मागण्यास सांगण्यात आलं होतं. ईशा पुढे म्हणाली आहे की मला बिलकुल अंदाज नव्हता की परिस्थिती इतकी वाईट होईल. साजिदसोबत माझं नातं बिघडलं आणि संपूर्ण सेटवर वातावरण तणावपूर्ण झालं. सतत भांडणं व्हायची आणि आमचं कधीच एकमत होत नव्हतं. मला कुणी शिवीगाळ करणं आवडत नाही. मी ही इतरांशी वाईट वागणं टाळते, पण त्यांनी सीमारेषा ओलांडली म्हणून मलाही उत्तर द्यावं लागलं. ईशाच्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा साजिद खान विरोधातला वाद उफाळून आलेला आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा आणि याला रेटिंग द्या. इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.